哎。Oh, yeah. हाय हाय माझी लाडू ताई विद्याताई कशा आहात बरे आहात हाय हाय जेवण झालं पहा नवीन तुमचा आशीर्वाद ओके आता कसं गुड मॉर्निंग योगेश जे ताई नाव घ्यायचे सगळ्यांच्या विद्या कुमार योगेश जितचंद्र दिलीप अमीर आप मराठी हां गाउरो जोले का हो जोले तुम्हें जोले का थैंक यू लाइक के लिए बधाई धन्यवाद नमस्कार ताई नमस्कार कूटन बोलता तुम्हें सके जनो मैं कमेंट्स ना करता कही चो का खाती और खबर का खाती तो अरे बाबा हैं वो का नहीं <ना> <laughs> काय माहिती का आम्ही रक्त टेस्ट गे करायला गेलो ना ते म्हणलं चेक करावं म्हटलं शुगर जाव खा जायचं ध्यान नाही राहिलं एका दिवसात चेक करून रिपोर्ट आणलेत आणि जायचं ध्यान पण नाही राहिलं पाहिलं का नऊ नवाले जाऊ काय बघा काय क्या खो जे मी संगीत आहे तर ती आहे ना ते समोरचं काय म्हणतात माहिती का की बा ताईचा व्हिडिओ घ्या याचा व्हिडिओ घ्या म्हणून ते मी त्याच्याकडे व्हिडिओ तो एकदम बघत होता आणि लय हसले लय लय हसले मी आठवण केली ना अच्छा ज्ञानेश्वर तुझ्या मायला कस झाला एडस तरी पण म्हणले होते मी तुझी माय हायच फालतू तुला पण होणार आता कारण तू पण तिच्या कशी जातोस जेवण झालं का नमस्ते दीदी नमस्ते कशा आहात सगळेजण लवकर बघा कुठे असता मी का मी तर असते बघा एखादी मी बघा ओळख बरं काय का येतो बांना बहिण ओळख आहे काय काय वळखा तुम्ही खरे असताना तर ओळखू शकता काय ओळखा जे मी भाऊ जे मी विजय भाऊ एक मिनिट एक मिनटा ei , kui tahab .